आहे. असे आपले सगळ्यांचे नेते, आपले सगळ्यांचे श्रद्धास्थान, आपले सगळ्यांचे प्रेरणास्थान, महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री आदरणीय अमरीश भाई, या कार्यक्रमामध्ये आलेले धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, KVPचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर तुषार रंदेजी, धुळे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय देवादादा, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय केडी सर, या मंचावर बसलेले माजी सभापती, सगळे जिल्हा परिषद सदस्य, सगळे पंचायत समिती सदस्य आणि या नटवाडे गावाचे सरपंच, डेप्युटी सरपंच, मंचावर बसलेले सगळे विविध संस्थेचे पदाधिकारी, समोर बसलेले सगळे तालुक्याहून आलेले आदिवासी सगळे मान्यवर, माता भगिनी, विविध संस्थेचे पदाधिकारी, आमचे तरुण मित्र, पत्रकार बांधव, बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये आदिवासींसाठी एक आनंदाचा दिवस आलेला आहे. या मोगी माता यांचं मंदिर इथं होणार आहे. भगवान बिरसा मुंडा यांचं सुद्धा स्मारक होणार आहे, भव्य असं स्मारक होणार आहे. आणि खाज्या नाईक यांचं सुद्धा स्मारक होणार आहे. असं भव्य असं स्मारक विधानसभेमध्ये आपण आश्वासन दिलं होतं, ती पूर्तता आपण आज आपल्या आदिवासींसाठी आपण करतो आहे. आणि याच्यासाठी आपले नेते आदरणीय अमरीश भाई आणि भूपेश भाई जेव्हापासून विधानसभा निवडणूक संपली तेव्हापासून मला सांगितलं की आमदार साहेब, कुठे जागा चांगली बघा, मी स्मारक बनवून देणार आहे. वारंवार मला भाई सांगत होते आणि मी विचार करत होतो की आमच्या नेत्यांची किती काळजी आहे, आमच्या आदिवासींसाठी किती काळजी आहे, हे तेव्हा मला समजत होतं. आणि ही जागा आम्ही निवडली. आपल्या नटवाडे गावामध्ये ही जागा मिळालेली आहे आणि ही जागा आदरणीय आपले नेते अमरीश भाई, भूपेश भाईंनी ही जागा आपल्याला घेऊन दिलेली आहे. जोरदार टाळ्याने त्यांचं स्वागत करायचं.
आणि फक्त जागा घेऊन दिली असं नाही, इथं सगळे आपले मंदिर, या मोगी माताचे मंदिर बनेल, भगवान बिरसा मुंडाचं स्मारक बनेल, क्रांतीवीर खाज्या नायकांचं स्मारक बनेल, हे सुद्धा भाई आणि भूपेश भाई बनवून देणार आहे. आता अति आधुनिक असं स्मारक इथं उभं राहणार आहे आणि हे स्मारक आपल्या आदिवासी तरुणांना प्रेरणा देत राहील. आमचे आदिवासी जे क्रांतीवीर झाले ते आम्हाला, आपल्या आदिवासी मुलांना प्रेरणा देत राहील. असं भव्य असं स्मारक, भव्य असं या मोगी माताचं मंदिर बनणार आहे. त्यामुळे आपल्या आदिवासींसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. आणि आपण इथं अनेक सुख सुविधा आपण तयार करणार आहोत आणि त्यासाठी आपल्या आदिवासींचे जे जे कार्यक्रम होणार आहे ते कार्यक्रम आपण इथं घेणार आहोत. त्यामुळे आपल्याला टप्प्याटप्प्याने हे कार्य, आपली जी जागा आहे इथे आपल्याला आदिवासींसाठी सगळ्यांसाठी एक चांगली कार्यक्रम आपल्याला बनवायचा आहे. त्या दृष्टिकोनातून हे आनंदाची आपल्याला गोष्ट आहे. बंधू आणि भगिनींनो, आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये आपले नेते 90 पासून आमदार झाले. 90 पासून आपण बघतो आहोत की आपल्या तालुक्यामध्ये कुठे रस्ते नाही होते, पुलं नाही होते आणि आपल्या नेत्यांनी जेव्हापासून आमदार झाले तेव्हापासून विकास कामाचा धडाका लावला आणि आज शिरपूर तालुका आजच्या कायापालट आज झालेला आहे. हे आपल्या नेत्यांच्यामुळे झालेलं आहे आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी आपल्या नेत्यांनी जे आपल्यासाठी मेहनत केलेली आहे ते कधी आपण विसरलं नाही पाहिजे. आज सुद्धा अमरीश भाई असेल, भूपेश भाई असेल, आज सुद्धा आपल्या आदिवासी मुलांसाठी रात्रंदिवस विचार करत राहतात की आमचे आदिवासी मुलं कसे शिक्षण घेतील, आमच्या आदिवासीचं प्रगती कशी होईल, या दृष्टिकोनातून कायमस्वरूपी ते विचार करत असतात आणि त्या तसेच सुविधा आपले नेते आपल्या तालुक्यामध्ये करत असतात. आणि त्यामुळे मी सगळ्या तरुणांना सांगेन की आपण सगळ्यांनी ज्या नेत्यांनी आपले उपकार केलेला आहे त्या नेत्यांचे उपकार आपण कधीही विसरला नाही पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपल्याला आपल्या नेत्यांनी 90 पासून आपल्याला न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि आजपर्यंत न्याय देत आहे.
कधीच भाई असं विचार केला नाही की या समाजाचा विकास झाला पाहिजे की नाही झाला नाही पाहिजे. सगळं विचार अमरीश भाई करत असतात की सगळ्या समाजाचा विकास झाला पाहिजे, सगळ्या समाजांच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, सगळ्या समाजाच्या शेतकऱ्यांना शेतासाठी पाणी आलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपले भाई विचार करत असतात आणि तसं काम करत असतात. त्यामुळे एक आनंदाची गोष्ट आहे. आज भगवान बिरसा मुंडाचे आज इथं आपण स्मारकाचे भूमिपूजन केलेलं आहे. भगवान बिरसा मुंडा 19व्या शतकात इंग्रजांच्या विरोधात उदगुलाल उलगुलान नारा दिला आणि आदिवासींसाठी त्यांनी काम केलं. आदिवासींचा कर माफ झालं पाहिजे म्हणून इंग्रजांच्या विरोधामध्ये त्यांनी आपल्या आदिवासींना संघटित करून लढा दिला. लढा दिल्यानंतर त्यांना एक 1894 साली ते छोट्या नागपूरमध्ये, छोट्या नागपूरच्या परिसरामध्ये भीषण दुष्काळ झाला होता. त्या दुष्काळामध्ये इंग्रज सरकारने कर माफी दिली पाहिजे म्हणून भगवान बिरसा मुंडांनी त्यांनी आदिवासींसाठी लढा दिला, आंदोलन उभं केलं आणि बघता बघता एक मोठं आंदोलन उभं राहिलं आणि त्यामुळे भगवान बिरसा मुंडाला धरती आबा म्हणून ओळखू लागले. असं काम आपले भगवान बिरसा मुंडांनी काम केलं. आणि थोडक्यात मी बोलेल, 9 जून 1900 रोजी जेलमध्ये त्यांना ठेवण्यात आलं आणि 25व्या वयामध्ये त्यांचं अंत झालं. म्हणजे फार कमी वयामध्ये भगवान बिरसा मुंडांनी आदिवासींसाठी एक चांगलं काम केलं, क्रांतिकारी काम केलं. त्यामुळे भगवान बिरसा मुंडा आपल्यामध्ये नाही तरी सुद्धा आज अमर आहे. त्याची प्रेरणा घेऊन आपल्या तालुक्याचे जे तरुण मुलं आहे, पुढच्या भविष्यामध्ये ते त्यांची प्रेरणा घेऊन पुढच्या भविष्यामध्ये काम करतील. या दृष्टिकोनातून हे जे स्मारक आहे ते आपल्याला प्रेरणादायक राहणार आहे. तसंच देवमोगरा माता मंदिर इथं होणार आहे, क्रांतीवीर खाज्या नाईक स्मारक होणार आहे, ते सुद्धा आपल्याला प्रेरणा देत राहणार आहे. त्यामुळे आपण आपल्या आदिवासी मुलांसाठी एक चांगले प्रेरणादायक ही वस्तू बनणार आहे. इथं अनेक वेगळं वेगळं आदिवासी भवन असे अनेक आपल्याला इथं तयार करायचं आहे. त्यामुळे आपल्याला पुनश्च आपल्या नेत्यांचं मी खूप आभार मानतो की आमच्या आदिवासी लोकांसाठी आपण इतकी मोठी जागा आम्हाला घेऊन दिली. त्यामुळे मी आदिवासी लोकांच्या मार्फत आपल्या दोघांचं, मी भूपेशभाई असेल, अमरीशभाई असेल, त्यांचे खूप खूप आभार मानतो. कारण आम्हाला हे जी वास्तू आहे ती वास्तू आम्हाला प्रेरणा देत राहणार आहे, आदिवासी लोकांना एक प्रेरणा देत राहणार आहे. या देवमोगरा माता आम्हाला आशीर्वाद देणार आहे. त्या दृष्टिकोनातून एक आम्हाला हे चांगले वास्तू उभं राहणार आहे. त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.